श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज संडे, तर संडे असल्यामुळं सगळेजण उशिरा उठले आणि सगळ्या कामांना उशीर झाला. तर रात्री आम्ही लग्नाला गेलो होतो, तर रात्री आम्हाला खूप उशीर झाला यायला. तर मी तुम्हाला आज छान एक रेसिपी दाखवणार आहे कढी गोळ्याची. तर मी कढी तुमच्या वेळेस एक दोन वेळेस शेअर केलेली आहे, पण मी त्याच्यासोबत जे बनवतात ते गोळे तर ते काही शेअर केले नाही. तर म्हटलं चला आज आपण छान एक रेसिपी दाखवूया ताईंना, म्हणजे आपल्या गावाकडच्या पद्धतीनं ते कढी गोळे कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग सर्वप्रथम मी आता इथं भात लावून दिला आणि जे दह्यावाले काका आले होते ना, तर त्यांच्याकडून मी दही घेतलेलं आहे. तर इतकं छान दही देतात काका. तर मी तुम्हाला छान आता सर्वप्रथम मी कढी बनवून घेते, कारण मी कढी काही तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण कढी मी एक दोन वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण मी जे गोळे बनवणार आहे तर ते काही शेअर केलेली नाही तुमच्यासोबत. तर मी ते कढी गोळे कसे बनवायचे हे तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग इथे देवांश हाय कर. तर चला, उन्हात बसलेला होता तो, कारण घरात इतकी थंडी वाजते दोन तीन दिवसापासून, तर बापरे एवढी थंडी आहे, खूप थंडी वाजून राहिली. तर त्याच्यामुळे ते कामही खूप उशिरा होऊन राहिले. म्हणजे थंडी पाण्याचे कामं तर करायची इच्छाच नाही होते, पाण्यामध्ये हातही घालावा असं वाटत नाही. तर चला मी आता पर पटकन कढी बनवून घेते. तर तर हे बघा ताई, इथं मी भात लावून दिला आता थोड्या वेळापूर्वी, आणि इथं मी दही घेतलेलं आहे. तर इतकं छान दही देतात, हे बघा एकदम मस्त घट्ट दही असतं आणि ताजं दही असतं. तर चला मी तर इथं मला कढी बनवायची नाही, तर इथं मी त्याचं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. इथं मी सांबार घेतला, याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकली, थोडंसं जिरं टाकलं आणि थोडेसे शेंगदाणे, पाच सात शेंगदाणे टाकले, लसणाच्या पाकळ्या आणि कांद्याची लसणाची पात होती तर लसणाची पातसुद्धा टाकली मी. तर हे मिक्सरला मी ग्राइंड करून घेते आता. आणि मला जे गोळे बनवायचे तर त्याच्यासाठी इथं मी अर्धा वाटी तूर तुरीची डाळ असते ना, तर ती भिजत टाकलेली आहे. तर ती अर्धा वाटी टाकली तर ती आता एक वाटी होणार, कारण भिजून डाळ जास्त होते. तर इथं मी ही डाळ सकाळीच टाकली होती मी, तर आता हिला दोन तीन तास झाले, तर छान भिजली ती आता. तर चला सर्वप्रथम मी आता हे ग्राइंड करून घेते आणि त्याच्यानंतर दाखवते. ग्राइंड करून घेतलं तर इथं मी पातेलं टेकवलं, त्याच्यामध्ये मी आता एक पळी तेल टाकते. तेल गरम होऊ देते. इथं तेल गरम झालं तर मी त्याच्यामध्ये आता मोहरी टाकते आणि एकदम फ्रेश असा हा कढीपत्ता तोडून आणला मी बाहेर पाठीमागून झाडाचा. आणि त्याच्यानंतर जो हा मिक्सरला ग्राइंड केलेला मसाला आहे ना कढीचा, तर तो ॲड करते.
तर इथं हा मसाला व्यवस्थित आता तेलामध्ये कलसून झालेला आहे. तर इथं मी दही घेतलेलं आहे. दही तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, कारण तुम्ही जर जास्त दही घेतलं तर थोडीशी कढी आंबट होणार आणि थोडंसं दही कमी घेतलं तर कढी आंबट नाही होणार. तर इथं मी थोडं कमी दही घेतलेलं आहे, एकदम जास्त दही नाही घेतलं, कारण मग आंबट कोणी खाणार नाही. आणि त्याच्यामध्ये मी पोहे खायच्या चमच्यानं एक चमचा त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलं आणि ते रईनं घोटून घेतलं. बरेच जण मिक्सरमध्ये ग्राइंड करतात, पण मी मिक्सरमध्ये नाही ग्राइंड करत, तर मी रईनं घोटून घेते. तर चला मी आता हे याच्यामध्ये ॲड करते. तर चला तर त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम थोडीशी हळद टाकते. तर इथं मी जास्त घट्टही नाही ठेवली आणि जास्त पातळही नाही ठेवली. तर मी आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते. तर चला मी आता एक उकळी देते आणि उकळी आल्याच्या नंतर दाखवते. तर आता मला जे कढी गोळे बनवायचे तर त्याचं मी सर्व साहित्य आता काढून घेते. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तेच भांडं घेतलं, मी काही धुतलं नाही. त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकते, लसणाची पात, माझ्याकडं लसणाची पात होती, गावाकडूनच आणलेली होती, आईने दिलेली होती, तर ती लसणाची पात ॲड करते. आणि इथं मी मेथी घेतलेली आहे, तुमच्याकडं असली तरच टाका, ऑप्शनल आहे, नसली तर नाही टाकली तरी चालते. तर इथं मी थोडीशी मेथी घेतलेली आहे आणि इथं सांबार घेतलेला आहे. मी हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये ही जी तुरीची डाळ आहे ना तर ती ॲड करणार आहे. तर सर्वप्रथम यातलं पाणी काढून टाकते. तर मी इथं या डाळीतलं पूर्ण पाणी काढून टाकलं, तर ती डाळसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून देते. हो, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा जिरा ॲड करते आणि चवीनुसार मीठ. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त तिखट केलं तर मग मुलं खात नाही, तर मी थोडंसं कमीच मिरच्या टाकल्या. तर चला मी आता हे मिक्सरला ग्राइंड करते. एकदम बारीकही नाही करायचं आणि एकदम जाडही नाही ठेवायचं, म्हणजे मीडियम करायचं. तर चला मी ग्राइंड करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथं मी ह्या पद्धतीनं हे असं ग्राइंड करून घेतलं, थोडंसं जाडसर, एकदम बारीकही नाही केलं आणि जास्त जाडही नाही ठेवलं, मीडियम केलं.
तर चला मी आता एक पातेलं टेकवते, त्याच्यावरती चाळणी टेकवते आणि त्याच्यावरती छोटे छोटे गोळे करून ठेवते. तर मी तुम्हाला दाखवतेच कसं बनवायचं. तर चला तर इथं मी एक पातेलं टेकवलं, त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलं, मोठा ग्लास होता. जर तुम्हाला छोटा ग्लास असला तर दोन ग्लास पाणी टाकायचं. आणि त्याच्यानंतर ही मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे. तुमच्याकडं जर स्टीमर असलं तर तुम्ही त्या स्टीमरचा वापर करू शकता, पण माझ्याकडं नाही आहे. तर मी इथं ही पुरणाची चाळणी घेतली आणि त्याला थोडंसं तेल लावलं. तर ही चाळणी याच्यावरती टेकवायची आणि जे आपण मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे ना, तर त्याचे असे छोटे छोटे असे गोळे बनवायचे आणि ते याच्यावरती असे ठेवून द्यायचे. एकदम छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. ते बनवताना असे घ्यायचा एक गोळा आणि हाताच्या साहाय्यानंच असं करून व्यवस्थित असं टेकून द्यायचं. तर ते वाफेवर होतात, खूप छान होतात आणि खायला एकदम छान लागतात. चव तर अप्रतिम येते, तुम्ही नक्की करून बघा कढी गोळे. तर इथं मी याच्यावरती पूर्ण असे हे गोळे टेकून दिले. तर मी आता याच्यावरती एक झाकण टेकवते आणि हे चांगले दहा पंधरा मिनटं वाफेवर शिजू देते, म्हणजे ते चांगले शिजले गेले पाहिजे. तर चला मी आता ते शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. आणि इथं माझं भात करून झालेला आहे, एकदम छान असा मोकळा मोकळा भात बनवला मी. आणि इथं हे बघा एकदम अशी मस्त कढी बनवली, इतका छान वास येतोय कढीचा घरामध्ये. तर चला मी आता पटकन कणिक भिजवते. इथं वाफेवर होईपर्यंत जी आईनं भाजी दिलेली होती ना हरभऱ्याची, तर ती मी उन्हात वाळत टाकते आता, कारण मी दोन वेळेस बनवली ती. तर मला आता ती काढली तर माझी परत खाण्याची इच्छा झाली, तर मी थोडीशी माझ्यासाठी बनवते. पण जी जास्तीची आहे ना तर ती मी आता उन्हात वाळत ठेवते. तर ती बेसन भाजी पण खूप छान लागते, वाळून केलेली बेसन भाजी. तर चला मी आता हे वाळत ठेवून देते आणि थोडीशी मी माझ्यासाठी बनवते. तर मी दाखवते तुम्हाला मी कशी बनवते, पटकन झटकन पटकन रेसिपी दाखवते. तर चला मग आता मी पटकन हे वाळत ठेवून देते वरती गच्चीवरती. तर चला मग तर इथं मी ही थोडीशी भाजी काढून घेतली आणि ही बाकीची भाजी ना तर मी आता ही उन्हात ठेवून देते वाळण्यासाठी. तर चला मी तर आज बाहेर माझ्या मिस्टरांनी पूर्ण गाडी क्लीन केली, जी आपली मोठी गाडी ना, तर त्यातलं सगळे शीट क्लीन केले.
तर इथे हे बघा आपण किती छोटे छोटे गोळे बनवले होते. तर हे बघा एकदम फुलले ते आता. तर मी अजून पाच मिनटं ठेवते ते आणि पाच मिनटाच्या नंतर मग गॅस बंद करून टाकणार. इथं मी पड परत कढई टिकवली, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं, कारण मला थोडीशीच भाजी बनवायची, मी जास्त काही भाजी बनवणार नाही. तर मी आता त्याच्यामध्ये थोडंसं जिरं ॲड करते. याच्यामध्ये मी मोहरी काही टाकत नाही, जिरंच टाकते. जिरं छान, आणि त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकते. आणि इथं मी ही लाल मिरची कट करून घेतलेली आहे. तुम्ही लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही तिखटसुद्धा वापरू शकता, पण लाल मिरचीने चव खूप छान येते, तर मी तीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करते. तर इथं लस लसणाच्या ज्या पाकळ्या आहे ना तर त्या लालसर झाल्या. तर त्याच्यानंतर मी ही भाजी जी स्वच्छ धुवून घेतली मी ती दोन पाण्यानं, तर ती ॲड करते. तर आता मी ह्या भाजीमध्ये थोडंसं मीठ ॲड करते. मीठ एकदम जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं, कारण ती भाजी शिजून थोडीशी होणार, तर मी थोडंसंच मीठ टाकते, जास्त मीठ नाही ॲड करत. तर चला मी आता ही शिजू देते आणि तुम्हाला शिजल्याच्या नंतर दाखवते. तर हे बघा एकदम कमी झाली आता ही भाजी. तर इथे ही भाजी आता शिजली, हे बघा एकदम कमी झाली आता भाजी. तर चला मी आता गॅस बंद करते. तर इथं मी हे ताट वाढून घेतलं, याच्यामध्ये मी हे कडी गोळे घेतले, इथं मी भात घेतला, इथं पोळी आणि इथं परत मी गोळे घेतले आणि इथं ही भाजी. तर चला आता आम्ही जेवण करतो. तर आमचे एकदम मस्त जेवणं झाले. तर कडी गोळे ते इतके अप्रतिम झाले होते, कारण खूप छान लागले कडी गोळे आणि खूप दिवसानंतर खाल्ले तर खूप छान लागले. तर तुम्ही नक्की करून बघा. तर जेवण झालं आणि जेवण झाल्याच्यानंतर थोडंसं उन्हात बसायला आलो होतो. तर इथे या गाड्या स्वच्छ केल्या की नाही, मोठी गाडी स्वच्छ एकदम क्लीन केली आणि माझ्या मुलीची स्कूटी आहे ना तर ती पण धुवून घेतली. तर तिथं थोडीशी माती पडलेली होती, म्हणजे जे धुतल्यानंतर जिथं घाण पडलेली होती ना, तर म्हटलं चला आता हातो आता आपण ते एकदा पुसून पण घेऊ. तर माझं ते एक काम वाढलं, कारण तिथं टाईल्स बसवल्या तर आता ते पुसून पण घ्यावं लागतात. आणि इथं तिथं मी पुस पुसल्याच्या नंतर देवांश इथं पुसत होता, कारण तो म्हणतो की मम्मा मी तुला मदत करतो कामामध्ये. तर मग आम्ही मी पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मी थोड्या वेळ उन्हात बसले, कारण इतकी थंडी वाजत होती आणि उन्हातही बसलं तर खूप ऊन पण लागते.
तर दुपारी जेवण झालं आणि जेवण झाल्याच्यानंतर थोडासा आराम केला, त्याच्यानंतर चहा पाणी झाला. तर आता ही संध्याकाळची क्लिप आहे. तर संध्याकाळी मग दिवाबत्ती करायची होती. तर मला तुळशीजवळ दिवा लावायचा होता आणि उंबरठ्याजवळसुद्धा दिवा लावायचा होता. तर इथं मी दिवाबत्ती करून, तर बरेच जणं म्हणतात की अगरबत्ती लावायला पाहिजे नाही, कारण ती बांबूपासून बनवलेली असते. तर पण धूप लावला ना तर इतका धूर होतो घरामध्ये, सगळीकडे एकदम धूर धूर होऊन जातो आणि त्याच्यापासून इतके जाळे तयार होतात. तर मी त्याच्यामुळं धूप लावत नाही. लावत असते मी धूप, पण मी गुरुवारी तर सोमवारी आणि अधामधात काही असलं तर तेव्हा मग मी धुपाचा वापर करते. पण एरवी मग मी अगरबत्तीच लावते. पण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे अगरबत्ती ही बांबूपासून बनवलेली असते, तर त्याच्यामुळे ती अगरबत्ती लावायला चालत नाही, कारण बांबू हा देवाला प्रिय नाही आहे. तर त्याच्यामुळं अगरबत्ती बांबूची जी काडी असते ना, तर त्या काडीला जी अगरबत्ती असते ना, तर त्याच्यामध्ये तो बांबूच्या काडीचा वापर केलेला असतो. तर बऱ्याच जणांचं तसं म्हणणं आहे, पण मग मी लावत असते. तर चला ताईंनो, माझी दिवाबत्ती करून झाली आणि संध्याकाळची माझे कपड्यांच्या घड्या करणं सुरू आहे. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.